येणं होय ना, येणं होय ना, मला त्या दिवशी भेवाळासाठी नाटक केलं म्हणून ना, घे ना म्हणून आता, घे ना आता, आता जागले ना ते नाटक करता काय म्हणत असन, घ्या नाही आम्ही खरं खरंच दिसतो म्हणत असन. हा तिच्या बरोबर तुझ्या बरोबर मला बी दिसले मग तुझ्या संग आली तर मी मुन्नी.
हो खरंच गंगा म्हणते ते बरोबरच आहे, म्हणून तर मला स्वप्नात बी दिसले, स्वप्नात बी दिसले मला. त्या दिवशी मी नाटक केलं ना तर माझं नाव राशीलेच लागून गेले असं. आज अमावस्याची रात्र बी आहे बापा, स्वप्नात बी मला तसे दिसले. या होय ना सगळे म्हणे करत असं नाटक गंगाला भेवाडा म्हणून होय बापा म्या मला काय माहित मायाच मागं भिडन म्हणून. आता झालं बापा, वाचला आपला जीव. काही असो उद्या सकाळी झाली. चला आता झालं, लय लय मजा मस्ती केलं, सगळं केलं, खाल्लं पेललं, जंगल हिंडलो, झालं झालं आता Rain Camping झाली. उद्यापासून आता ते श्रावण सोमवार बी लागते आणि ते मंगला गौरी व्रत ग्रीत हे सगळं आहे. चला आता आपल्या घरी चला उद्या.
अहो काहून तुम्ही मनात काच पकडता? काही भूतगीत नाही आहे तुम्हाला, काही काही बी दिसलं असन काही बी, ते रातचं तर झाडही तुम्हाला भूतावानीच दिसते रातच्या टायमाले. हा काही भूत नाही काही नाही, तुम्ही अंधश्रद्धा फैलवू नका. भूत दिसलं भूत दिसलं, भूत राहतच नाही, दिसतच नाही. असे असे दिसायला लागले ना भूत तर बस सारायलेच दिसन मग.
हम्म भूत नाही. हा हो शांताबाई भूत नाही म्हणतो. हा आम्हाला दिसलं ते काय होय मग?
अहो तुम्ही भेजारले काहिले तरी, आम्ही आलो तर मग आम्हाला काऊन नाही दिसलं? तुम्हालाच कसं दिसलं दोघीले? मग आमच्या वेळेस काऊन नाही थांबले ते? भूतामध्ये तर पावर राहते, हा ते तर हजार लोकांसंग झगडू शकते. मग आम्ही आलो धावत पाच सात जणीच, मग काऊन पळाले? नाही पळायचं होतं, थांबायचं होतं, बोलायचं होतं, त्याला काय पाहिजे होतं तर काऊन पळाले मग आम्ही आलो तर? हो तुम्ही म्हणता भूत नाही भूत नाही, मला सांगा देव आहे का? देव दिसला का कोणाला कधी? आपण तर मारे पूजा करतो देवाची, मारे उपास करतो, तापास करतो, सण करतो, नैवेद्य चढवतो, कधी दिसला का कोणाला देव? हम्म देव इथं हे देव आहे का आणि भूत आहे का याच्यासाठी आपण आलो नाही गंगा मुन्नी, आपण फक्त मनोरंजनासाठी आलो. हम्म देवाचं अस्तित्व होतं कोणत्या ना कोणत्या काळी होतं, हा पण भूताचं अस्तित्व कुठं कधी होतं? कधी होतं का राज्य भूताचं? कधी कुठंच नव्हतं. ते माणसाच्याच मनातले भ्रम होय ते. हम्म तर म्हणून समजून घ्या, काही भूत नाही काही नाही, शांततेनं झोपा आणि बस. उद्या चालता काय तर चला, चाललो जाऊ. ओ my, पाहू तिकडे तिकडे पा, सावली सावली दिसली, सावली दिसून आली. माहो मुन्नी आलो हो बाबा, इकडे पर्यंत आला आता.
अरे बापरे, माझ मा पिच्चा नाही सोडून राहिलं का रे बापा? पाय व इंदिरा उठणं तिथून उठणं भेव नाही लागत का बापा तुले? त्या डोक्यावर तर पाय ना.
हा माहिती तिकडे बी तुमच्या मागं बी सावली.
बापा रे, पुरा तंबूच घेरला वाटते आता येईन. घ्यावं आता म्हणत होत्या ना आम्ही आलो तर काऊन पयाला घ्या आता तंबू घेरला रे बापा पुरा. अरे बापा रे
आई आई मी घेऊ नका घेऊ नका घेऊ नका, आपण अंदर येऊ ना, सेफ्टी आहो आपण.
बापा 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 बापा.
सावली बाहेरून आहे, थांबा, काही नाही होय. चल बरं वा शांताबाई, चल बरं बाहेर, चल बरं, चल बाहेर जाऊन पाहू असं कसं काय होय तर, भूत आहे का काय आहे तर काय करते आपल्याला तर पाहू. चल बरं, चल गंगा, गंगा म्हणतो हे गंगा तर येणारच नाही. कमला चल चल बरं पाहू आपण, चल बाहेर चल पहिले.
काय आहे काही ना काही बाहेर आलं तर काही तर नाही दिसलं. मग ते सावली हो आपल्याला तंबूतून सावली दिसली ना आपल्याला खरोखर, एक एकूण एक एकूण ते काय होय मग? अहो कोणी पक्षी असन उडत गेलं असन, थांबलं असन थोडस, काही बी दिसते ना हो, काय लक्ष द्यावं लागते काय? आता दोन एवढ्या रात्री आपण चांगलं गडगुड झोपलो तर काही दिसलं नाही, आणि आज आता त्या जागो होतो अर्ध्या रात्री तर दिसलं तर भेवायला लागलो. काही नाही होय. तिकडून पाहू का जराशी? हो पाय बरं, दिसते काही शांताबाई? तंबूवर काही दिसते काय? काही निशान गिशान काही तर नाही दिसत व तंबूवर, काही निशान नाही ना फिशान नाही, काही तर नाही आहे, साफसुथरा आहे. आणि तिकडच्या तंबूवर व कमला नाही, इकडे बी तर काही नाही आहे, साफसुथरा तर आहे तंबू, काही तर नाही. नाही मले तर वाटते इंदिरा हे कोणाचं नाही कोणाचं काम होय बा, कोणाच्या कोणाचं माणसाचं काम होय हे, कोणत्या ना कोणत्या कोणी ना कोणी आहे जंगलात. त्या दिवशी भाजी आणि पोळी आपली चोरून बी नेली, हम्म त्याचा तर अजून पत्ता नाही लागला. त्या दिवशी आपण दिवसभर तंबूतच नव्हतो, दिवसभर इकडे तिकडे बी फिरत होतो, तर त्या दिवशी नाही चोरली, आणि त्या दिवशी कशी चोरली? आणि त्या दिवशी आपण दूर गेलतो आणि त्या दिवशी आपण इच्छा इथंच फिरलो, तर इकडे कोणी फटकला नाही, चोरले नाही. हा नक्की काही ना काही हे चोर चोरायचं काम होय, कोणते ना कोणते चोर जंगलात आहे, त्याले आपला पता लागला तर इथं बाहेर राहून राहिल्या, तर बस आपली मजा घेवासाठी आपल्याला भेवाडून राहिले ते, बस दुसरं काही नाही, भूतगीत काही नाही, आपल्याला भेवाडून राहिले बा. तू म्हणतो शांता आपल्याला भेवाडून राहिलो, तंबूत बसलो होतो ते सावले दिसले आपल्याला, लगेच आपण बाहेर आलो, सावल्या कुठं गायब झाल्या. मग माणसं कोणी भेवाडणार राहिलं असतं आपल्याला, तर पैतानी तर दिसलं असतं ना कोणी ना कोणी, हा काही ना काही अवस्था आला असता, पण तसं काहीच नाही वाटून राहिलं आणि एकदम असं उभे उभे असं असं वाटून राहिलं का भूतच होय बा खरं खरं, तो विश्वास बसून राहिला ना. लय शातीर दिमागाचे लोक माणसं असन ते, लय शातीर दिमागाचे माणसं असन, कोणी डाकू नाही तर कोणी मोठे किलर असन बाई ते. मी तर म्हणतो आले असन जैलातून की सुटून आणि जंगलात लपले असन, आणि आपल्या यानं त्याले इकडे तिकडे फिरता नसन येत, म्हणून आपण पयाला पाहिजे, म्हणून ते आपल्याला भेवडून राहिले. लय शातीर दिमागाचे असन, झरकन पयाले इकून, आपण इकून निघालो, आपण निघाच्या पहिलेच पयाले असन, कुठं लपले असन. देव करो ना तसंच हो बापा, हे भूताचा चक्कर मोठा बेकार आहे बाबा. भूत आहे तर नाही म्हणतो, पण आपल्या मनालेच खाते, धासते बसते मनाले तर ताप काढते माणूस. हा नाही तर काही आहे तर नाही म्हणा या जगामध्ये काही भूत नाही काही नाही. पण चला आता जास्त विचार नाही करा, हा आपण डिटेक्टिव्ह पोलीस नाही बना आता, चला झोपून जाऊ आता चुपचाप, उद्या सकाळीच आता चाललो जाऊ बापा, राहू दे, केले ना लय मजा केली नाही, लय खाल्लं पेल्लं. हो चला झोपून जाऊ. पण शांताबाई आपल्या भाकरी कोण चोरल्या होत्या त्या दिवशी, त्याचा पत्ता लावायचा होता. हा आणि हे कोण आपल्याला भेवाडून राहिलो त्याचा पत्ता लावायचा होता का खरं खरं भूत आहे का काय आहे? सगळे जणी मिळून एक वेळा पाहायचे आहे हे भूत होय का काय आहे खरंच. मग दोघीले दिसले आणि आता सावले दिसले आपल्याला, या काय प्रकार आहे या काही समजून नाही राहिलं बा, याचा काही ना काही निदान लावा लागन आपल्याला, तेव्हाच आपण जाऊ.
आता निदान लावाले बसू तर फालतू अजून होत्या तर नव्हतं होय. बाया बाया हाय आपण. हा त्याच्यापेक्षा अन ह्या दोघी भेल्या बी आहे. हा तर राहू दे, जे आहे ते राहू दे, काही नाही होय. चला झोपून जाऊ चुपचाप, उद्या सकाळी पाहू काय करायचं काय नाही तर. नाही इंदिरा, उद्या सकाळीच विचार करू आपण. काही आढळूनच आपल्याला उद्या सकाळी पाहू आपण काय काय करायला लागते, जाऊ नाही जाऊ राहू, उद्या पाहू है ना. हा उद्या वेळेवर पाहू आता, चला.
गेल्या गेल्या अंदर गेल्या. चला चला अजून भेवाडू. रातभर यायला झोपू नाही देऊ आता आज.
नाही नाही, जास्त बेवाडण्यात आता फायदा नाही. बाहेर आल्या होत्या, हिमतीवान आहे बायका, हिमतीवान आहे, बाहेर आल्या होत्या. जास्त भेवाडू आपणच पकडल्या जाऊ. आता चल आपल्या बड्ड्यावर चला आता, उद्या पाहू आता, उद्या रातच्या.
पण आपल्याला उद्या सकाळी यायला भगवाचा आहे ना. यायला भगवासाठी आपण हे पडाल्या पडायला पाहिजे म्हणून आपण यायला भेवाडून राहिलो. इथं आपल्या आपल्या मनोरंजनासाठी आपण भेवाडून राहिलो काय? आज सोडू उद्या जाऊ. चला अजून थोडस त्याले थोडस अजून चपटे चुपटे करून टाकू. उद्या सकाळी उठून सकाळीच उठल्याबरोबर पाय मांग लावून पळायला पाहिजे, तेव्हा तर आपला रस्ता खुला होईल. नाही तर चार लेखाले फिरायला नाही भेटून राहिलं जंगलामध्ये, इकडे तिकडे चावायला नाही भेटून राहिलं.
भेटल्या त्या चांगल्या भेटल्या त्या, चांगल्या भेटल्या त्या दोन बायका तर चांगल्याच भेटल्या त्या पळ्याच्या. उद्या सकाळीच उठूनच पळते त्या, राहतच नाही, राहतच नाही त्या, बिलकुल राहतच नाही. आता मी गॅरंटी देतो, उद्या सकाळीच उठूनच पडते आपला तंबू उकडून, राहतच नाही त्या. आता चल आता आपल्या अड्ड्यावर जाऊ, फालतू तर पकडल्या जाऊ, फालतू खुंदन त्या. हिमतीवान आहे बायका, हिमतीवान आहे.
अमाय उठल्याबरोबर बॅगानं की गत काढल्या हो तुम्ही तर. हो ना, चहा किती मांडा हो? हा चहा घे मांडा, जे काही राशन उरलं आहे ते घे, खाय खोटा करा दिवसभर. हा काय बॅगच काढल्या, चहा घेतं मांडा बाबा. हो मुन्नी चहा घे मांडा, बॅगच काढल्या बाहेर.
राहू द्या चहा घे, चुलीत गेला बापा तुमचा चहा आणि तुमचं ते राशन हाय तर वापस घेऊन जाऊ. हो आता पण आता आता इथं चहा नाही मांडत ना काही नाही मांडत. आता चला घरी, घरी पिऊ जाऊन चहा.
काऊन हो गंगा तुले काय झालं, काऊन तोंड उतरवली? हं? मले सनसन लागून राहिलं हो शांताबाई, गाडा सनसन लागून राहिलं बाप्पा. हे पाय आता आता चला घरी, चला आता घरी. अंग पाय धू मस्त थंड थंड पाणी, थंड थंड पाण्यानं अंग धुतले, थंड थंड पाणी आणि ते नाल्यातलं पाणी पिऊ पिऊ तब्येत खराब झाल्यासारखं वाटून राहिलं मला. एवढी बेजारली आता, एवढे साडे पाय आहे ते लहानशी पोरगी नाही बिमार पडली, ते नाही बेजारली, आणि तूच एवढी बेजारली का गंगा ताप काढली सीधी. तिनं काय पाहिलं तर तिनं ते तंबूतच होती, तिनं तिले दिसलं असतं ना तर ते पोरगी बेहोशच झाली असती. हा
काही नाही गंगा काही भेल्यानं ताप नाही आला तिले. आता डिलिव्हरी झाली तिच्या सुनीची, किती केलं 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 कामं कामं, डायरेक्ट इकडे जंगलामध्ये जंगलामध्ये घुमणं घुमणं फिरणं फिरणं, आराम कमी, म्हणून तिले कस्तावा आला. नाही तर भेजारली काय ते. हो गंगा नाही का कस्तावा वय आला तुले. आता त्या सुनीची डिलिव्हरी झाली तेव्हापासून तू कामं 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 कामं, इकडे जंगलात आलो फिरणं फिरणं फिरणं, आणि हात पडला तरी कामा थोडासा, घरचे कामं अलग, इकडचं फिरणं अलग, म्हणून तुले ते कस्तावा आला.
हो हो तसंच असू शकते गंगा, तुले कस्तावा आला, तुले थकान होय तू निघली कामाची. बरं मग आता मुन्नी आता ठेवून द्या ना बॅगा बाजून, चहा घे म्हण मस्त आखरी आता जंगलातला चहा पिऊन चाललो जाऊ घरी.
आता राहू दे ना शांताबाई, काय चहा चहा राहू दे ना आता, चला ना घरी. आम्ही बॅगा बी काढल्या बापा, रात मोठी मुश्किल न काढली आम्ही. चला आता घरी चला, आता घरी पिऊ चहा.
पण आपलं आ त्या दिवशी भाजी पोळी कोण चोरली त्याचाही आपण पत्ता लावला नाही, आणि हे खरंच भूत होय का कोणी भेवाळणार त्याचाही आपण पत्ता लावला नाही. तसंच चालतं का जंगलामध्ये, जंगलातून बाहेर घरी? हा एक म्हणजे अधुरी कहाणी राहीन ना मग, ते रहस्य रहस्यच राहीन ना मग ते. हा भाजी पोळी कोण चोरली, खरंच भूत होय का कोण भेवाडलं, रहस्यमय होऊन जाईन ना मग ते. ते उघडं पाडा लागन ना आपल्याला, कोण होय काय होय कसं आहे काय आहे. हो ना थांबा ना एक दोन दिवस आता, आपले बहीण भाऊ बी म्हणत का श्रावण सोमवार जंगलातच करा मस्त, आपण मिळून मिसळून मस्त श्रावण सोमवारची पूजा करू ना उद्या. हा मस्त काय म्हणतो, मस्त श्रावण सोमवारची पूजा करू उद्या संग मंग. तर ते गावातही होते इंदिरा, जरुरी नाही हे इथं तंबू बांधून राहण्यातच इथंच झालं पाहिजे, गावातही आपल्या नदीकाठी जाऊ तिथं करून घेऊ पूजा श्रावण सोमवारची मस्त. हा आणि मंदिर बी आहे, आणि संग मंग करायची आहे तर गावातल्या जाऊ तिथं नदीच्या शेजारी, तिथं बी करून घेणं होते. झालं ना आता, खूप मजा मस्ती केली, खूप केलं मस्त झालं, चला आता घरी.
हो ना लय झालं ना आता. आता पाय आता टेकोडी खाल्ले, रानभाज्याही खाल्ल्या, हरणही पाहिले, मोरही पाहिले, झरण्याच्या अंग धुतले, पाण्यात खेळलो, झाली लय मजा झाली. आता जीव धोक्यात टाकून काऊन राहावं इथं? एवढं सगळं घडल्यावर बी कोणी राहीन का जंगलामध्ये? हा अजून बाया बायाच आहे आपण, तुम्ही काऊन राहू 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 करून राहिला हो शांताबाई ना इंदिरा, काऊन जीव धोक्यात टाकतो म्हणता?
नाही तुम्हाला राहत आहे ना तर राहा बापा, तुम्ही खुशाल राहा, आम्ही जातो, मी तर जातो बाबा, मी नाही राहत आता, मी जातो. मला कसकस बी सनसन बी लागून राहिलं, मी नाही राहत आता. येवाची घाई जावाची घाई हत माय घाई नाही, अजून दोन दिवस राहिलो असतो, पण हे रात्री जे प्रकार घडला हा एवढं सगळं घडून बी तुम्ही काय सुपर वुमन आहे का तुम्ही? कोण की पावर आहे तुमच्यामध्ये? आणि काही झालं गेलं म्हणजे आपल्या परिवार फालतू अं, एकटा हो का आपण? हा साधू संत की मेलाही तर का फरक नाही पडत, परिवार आहे ना मांग. आणि अं, खरंच कोणी भूत नसले, हा तुम्ही म्हणता भूत नाही, भूत नसले कोणी डाकू चोर असला ना आपल्याला मारूनच टाकलं तर मग काय कराल? हा त्याच्यापेक्षा जास्त शूरवीर बनू नका, जास्त पावर दाखवू नका, चला घरी चुपचाप, लय झालं. पण आपली त्या दिवशी भाजी पोळी कोण चोरली हे तर माहित नाही झालं आपल्याला. हं?
हा चोरू दे, कोणी चोरू दे, कोणी काही राहू दे, असू दे, जाऊ दे, फेक तिकडे. चला चला आता घरी चला आज आता.
बरं ठीक आहे, चालता काय घरी तर चला, पण अं, आता शेवटचा चहा तर मानून देऊ म्हणून त्या हातचा चहा घाडा साजरा लागते हो. हा चला मग फुर्ती येईन चालाले. हा चला शेवटचा चहा मानून घे, चहा पिऊन एक एक चहा पिऊन ना हे तंबू गिंबू उघडून मग चाललो जाऊ. तंबू गिंबू तसंच ठेवतो काय ते वाकरी गिकरी तंबू तशाच पडले आहे, आम्ही सगळं करतो, तंबू उचलतो आणि ते वाकरी गिकरी जमा करतो, बॅगा गिगा भरतो. हा ना म्हणून नाही तोपर्यंत तू चहा मान, चहा पिऊन मग चाललो जाऊ.
चहातच मन आहे. बरं ठीक आहे, मांडतो मी चहा. उचला ते वाकरी गिकरी सगळं उचल वाचल, कपडे गिपडे पाहून घ्या बापा. आणि एक बॅगा भरा ना आणि काढा बाहेर ना. चला चहा पिऊन.
बाय बाय जंगल, चाललो बापा घरी, जास्त दिवस नाही राहायला भेटला आम्हाला, तुम्ही तरी जास्त दिवस राहिले हो. हो आम्ही जास्त राहिलो बापा तुमच्यापेक्षा, तुम्ही संग मग आले असता तर तुम्ही बी राहिले असता जास्त. राहत होतो हो आपण, अजून दोन एक दिवस राहत होतो, पण आता हे जे प्रकार घडला त्याच्यानं काही मतलब नाही राहायचा.
घेतलं व सगळ्यांना तंबू घेतला तो न टाकला तिथंच, म्या तिकून मी आणला होता बापा मा हातात.
हो घेतलं, म्या घेतला, मा हातात आहे तंबू. न गंगा तू थिंग हो, तू हरणाचा सिंग घेतला का टाकलं तिकडेच? मार झगडल्या बापा दोघे जणी त्या शिंगासाठी. घेतलं का नाही घेतलं? घेतलं घेतलं गीता घेतलं, मी त्या दिवशी मी बॅग मध्ये भरून ठेवलं होतं, घेतलं, त्याला भुलाचा प्रश्नच नाही. बाकी सगळं घेतलं ना, भांडे गिंडे सगळं?
भांडे तर मा मा बॅग मध्ये, आम्ही जिकून तिकून आम्ही जे भांडे आणले ते त्या मा बॅग मध्ये आहे. तुमचे भांडे पहा बा, तुमचे घेतले?
माय भांडे तर माझ्या बॅग मध्ये आहे बा, जेवढे आम्ही आणले होते तेवढे. चला चला वा वा समोर समोर चला. माय बाई इंदिरा, हे पाय व कमला, काय व काय दिसलं हो आता एवढ्या दिवसानं बापा?
काय वय बापा शांत बाई, चला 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 चला, पुटं पुटं उभ्या राहू नका, पाहू नका.
अहो काही जानवर नाही, काही भूत नाही दिसलं मले. हे पाय माणसाचे पाय आपल्या तंबूकडे चालले, हे पाय पाय हो इंदिरा. काय बोलतो हो शांताबाई, माणसाचे पाय आपल्या तंबूकडे? आपण तर इकडल्या रस्त्यानं आलोच नाही हो. हा आपण तिकून आलो आणि बस ति तिकडे तिकडेच फिरलो आपण, ह्या रस्त्यानं आपण चाललो बापा आता सवान सवान आहे तर. हा मुन्नीनं येता ये आम्ही तिकून येताना गाडं दरी खोऱ्यातून आणलं होतं बापा, म्हणून आता ह्या रस्ता काढला तर इकडे माणसाचे पाय गेले म्हणतो. हो हे पाय माणसाचे पाय दिसून राहिले मला, बरोबर पाय उमटले आहे. नाही बाई इंदिरा, आपल्या संग धोका झाला बाबा, काही ना काही काही ना काही धोका झाला आपल्या संग. आपली भाजीपोळी चोरी जाणं आणि मग दुसऱ्या रात्री येईले भूत दिसणं, सावली दिसणं, हम्म हे काही अचानकपणे नाही घडलं हे. हे कोणा ना कोणा साजिश केली आणि आपल्याला भेवाडलं होय.
पण एक सांगा मले, हवं आम्ही आलो, आम्ही पाच सहा जणी आलो आम्ही, तर आम्ही राहिलो, पण आम्हाला तर काही असं आढळलं नाही, काही दिसलं नाही. रात दोन राता आमच्या मस्त सुखानं झोपलो आम्ही. आणि तुम्ही आल्याबरोबर तुम्ही आल्या ना, तुम्ही आल्या म्या भेवाडलं गंगाले गंगा आमच्यात आली पाहिजे म्हणून, आणि बस तुम्ही आल्याबरोबरच हे असं घडायला पाहिजे का? बरोबर ते बी अमावस्याच्या रात्रीच. हं?
हा तर ते बरोबर आहे ना, बरोबर हुशारी केली ना का आपल्याला विश्वास बसला पाहिजे म्हणून. बरोबर आहे, बरोबर आहे शांताबाईचं. आपल्या संग धोका झाला आहे काही ना काही. मग काय करता आता, थांबता काय, लावता का शोध कोण होय काय होय तर? हा आपली भाजी पोळी कोण चोरी केली त्या दिवशी त्याचा शोध. हा थांबता का मग? नाही बापा, तुम्ही थांबा बापा, आम्ही मी तर चालली बापा, थांबा तुम्ही आणि लावत बसा शोध आणि घेत बसा ते बना तुम्ही पोलीस. मी तर चालली बापा, मला नाही बनायचं पोलीस, मला नाही लावायचा शोध. कोणी असो काही असो, आपण भेवाडलं आपल्याला, आपण भेजारलो बस झालं, एवढंच मला लय काफी आहे. मी तर चालली बापा. कोणी डाकू चोर राहील तर मारून टाकन तुम्हाला, तर मजा येईन तुम्हाला, चांगलं वाटन. मग मांग परिवार लढत बसून भुकत बसन तर ते चांगलं वाटन तुम्हाला. बरं चला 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 इंदिरा, राहू दे आता, काय होय काय नाही ते रहस्य रहस्यच राहिलं, राहू दे चला. हा चला आता, आता ह्या नाहीच ऐकत तर चला, काय नाही आता अजून दुखापत करून घ्यावा. चला हा समजदारी याच्यातच आहे का, आता आपण गेलंच पाहिजे. चला पाहू कधी ना कधी उघडीशी येईनच आहे रहस्य. रहस्य काही जन्मोजन्मी रहस्य नाही राहणार, कधी ना कधी उघडीशी येईनच. चला आता, आता घरी डायरेक्ट. खुशीनं तर कधीच गेलो नाही आपण, नाही हो विमला ताई? आलो मोठ्या खुशीनं, मोठ्या खुशीनं तंबू बांधला आणि जावाच्या वेळेस असंच घाबरूनच पया लागलो. त्या तिथंच तर त्या वाघानं भेडियानंच मार भेवाडलं, तर सकाळी उठून तसंच बिना चहा पेल्यानं उठल्याबरोबर चाललो गेलो. आणि दुसऱ्या साली दुसऱ्या साली माणसं आलते संग, तर त्यानं काहीतरी केलं तर याद बी नाही मले, तेव्हाही अर्जंट मध्ये चाललो गेलो. आणि ह्याही वर्षी तसंच झालं. खुशीनं तर आपण कधीच नाही गेलो नाही. हो बरोबर आहे हो शांताबाई, तुझ्या खुशीनं कधीच नाही गेलो. हम्म, चला आता जे झालं ते झालं, जाऊ द्या. केली ना आपण आलोच खुशीनं, मजा केली ना खुशीनं, फक्त जावाच्या वेळेसच झालं ना असं. चला राहू द्या.